बांगडीवाली, मणी डोरले घ्यायचे का हो बाय हो?
ओ काकू, काकू, कानातले आहे का तुमच्याजवळ? बघू द्या बरं.
हो बाई, आहे ना, मस्त कानातले आहे.
हो काय? हा, या या, घरात या, या.
बांगडी बिल्लोर.
काकू, मला कानातले दाखवा बरं, हे वाले. पाहू द्या, पाहू द्या. हो, खूप छान आहे. काकू, हा कितीचा आहे?
50 रुपयाला आहे.
50 रुपये? राहू द्या आजी, मला नाही पाहिजे. 25ले देता?
आणू बाई इकडे, तू काही घेत नाही. चल जाऊ दे मले, टाइम वेस्ट नको करू. बांगडीवाली, बांगडीवाली.
आजी, मी पाहू राहिली, तू बांगड्या वगैरे विकतं आणि हे काम करते का आता?
हा हो बाई, करा लागते.
का वा आजी, मला एक सांग, तू नोकरीवर होती ना, मग तर तुला पेन्शनही भेटते, एवढं मोठं घरही बांधलं, तुला तर दोन पोरही आहे, ते पोसत नाही का तुले?
अहो बाई, माय पोरं पोसतात गिसतात. एक पोरग मुंबईले असते, एक पोरग पुण्याले असते. मले तर म्हणतात ते चाल आमच्या जवळ, पण मले काही गमत नाही हो बाई तिकडे. मले मायाच घरी गम.
बरं बरं, तुला पोराजवळ गमत नाही, पण मला सांग, तुला 50,000 रुपये पेन्शन भेटते ना, तरी त्याच्यात तुझे होत नाही काय? तुझे पोरं हिसकतात का पैसे?
बाई, मी बांगड्याचंही काम करतो, मला पेन्शनही भेटते 50,000. काम कशासाठी करतो? कारण मले जगात सर्वात श्रीमंत बनायचं आहे. पैसाच पैसा, पैसाच पैसा पाहिजे.
अहो आजी, पैसा पैसा करून काही होत नाही, स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्यायला लागते. तुझी तब्येत पाय किती हलली, स्वतःच्या पोटा पाण्यालाही लावत जाय ना काही. तर एवढे पैसे आहे तर मस्त काजू खायचं, बदाम खायचं, मस्त पौष्टिक आहार घ्यायचं, तर नाही.
हा हो बाई, पौष्टिक आहार घेत असतो.
का वा आजी, तुला तर खोकलाही आहे वाटते, दवाखान्यात जा ना.
गेलती हो बाई सरकारी दवाखान्यात, ते गुलाबी औषध दिलं, घेऊन राहिली, कमीच नाही होऊन राहिलं.
एवढा पैसा आहे आणि सरकारीत जातं, प्रायव्हेटमध्ये जाणं.
प्रायव्हेटमध्ये नाही हो बाई, हात लावायचे 1000 रुपये घेतात, मग ते औषध पाणी 5000 रुपये कोण देईन त्या प्रायव्हेट डॉक्टरले?
माय माझे माय, ऐक, सरकारी दवाखान्यात नको जाऊ, प्रायव्हेटमध्ये दाखव जरा, तुझी तब्येत ठीक कर. पैसा पैसा नको करू, नाही तर वर तर तू गठोडा बांधून नाही घेऊन जाणार आहे.
मोठी आली मले ज्ञान शिकवाले. बाई, भूक लागली आता, थोडंसं काही बनवतो. काय बनवू बाई, एकटीले स्वयंपाक जीवारही येते एकटीसाठी. जाऊ दे, चहाच पिते. साखरही नाही घरी, जाऊ दे, आज पाणीच पिते. झोपून जाते आता.
मी तुझी आत्मा आहे. मी तुला आता सोडून जाणार आहे. पण तू मले का सोडून जात आहे? मी तर कोणाचं मन दुखवलं नाही. मी खूप कष्ट केले, खूप पैसा जमा केला आणि तू मला सोडून चालली. नको जाऊ, नको जाऊ. हे बघ, माझं घर हा आलिशान बंगला नाही आणि ते शरीर आता खूप थकलं आहे. ह्या शरीराला अनेक बिमारीनं घेरलं आहे. विचार कर, ह्या महालाशिवाय झोपड्यात जर तुला पाठवलं तर किती दुःख होईल. त्याचप्रमाणे माझं पण आहे. तू माझ्या घराला तुटक खंडहर बनवलेलं आहे आणि ह्या तुटक्या घरात, खंडहर घरात मी नाही राहू शकत.
अरे, आज आजी तिकडे आली पण नाही, घरी पण आहे की नाही काय? काल तिच्याकडून 50 रुपयाचे कानातले घ्यायचे होते. दार पण नाही उघडत आहे वाटते. आजी, आजी, आजी.